आज सांगली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं इस्लामपूर वाळवा तहसीलदार सचिन पाटील यांची उपस्थिती नसल्यामुळं नायब तहसीलदार सौ प्रज्ञा कांबळे यांना जाहीर निवेदन आम्ही देऊन महाराष्ट्रामधील जे कलंकित मंत्री आहेत, भ्रष्टाचारी मंत्री आहेत, जे सातत्यानं शेतकऱ्याचा अवमान करतायत, ज्या आमदारांनी उच्छान मांडलेला आहे, यांना या मंत्रिमंडळातून याची हकालपट्टी करावी या संदर्भातलं जाहीर निवेदन देऊन मागणी केलेली आहे. या निवेदनावर जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर निश्चितपणानं या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या आदेशानं जन आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देखील या माध्यमातून आम्ही त्यांना दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये हा खेळखंडोबा सुरू आहे, कारण ईव्हीएमच्या माध्यमातून हे सरकार स्थापन झाल्यापासून अनेक मंत्र्यांनी उच्छान मांडलेला आहे. काही मंत्र्यांचे पैसे बंडल असलेले व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. काही मंत्री शेतकऱ्याचा सातत्यानं अवमान करतायत, कधी सरकारला भिकारी म्हणतायत. असे अनेक, एक नाही अनेक गोष्टी या ठिकाणी घडतायत. काही गृह राज्यमंत्र्यांचं तर आईच्या नावानं बार आहे आणि त्या बारामध्ये देखील त्या ठिकाणी सगळा उच्चार झाला महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. यामध्ये खास करून माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील, तुमचे संजय गायकवाड असतील, त्याचबरोबर या ठिकाणी अर्जुन खोतकर आमदार असतील, त्यांची अनेक बेहिशोबी मालमत्ता कोट्यवधीची सापडलेली सगळ्यांनी पाहिलेला आहे. त्याबरोबर आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर असतील. सातत्यानं हे आमदार आणि मंत्री अनेक वादाच्या भोवऱ्यात सापडलेले असताना सरकारनं यांना हकालण्याचं काम करणं गरजेचं होतं, परंतु सरकार यांना अभय देतंय, यांना पाठीशी घालतंय आणि खाते बदल करून जनतेच्या विश्वासाला तडा देतंय. अशा पद्धतीचं या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये जो उच्छान मांडलेला आहे हा थांबला पाहिजे. यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जिल्ह्यामध्ये आक्रोश आंदोलन सुरू आहे. परंतु आम्ही देखील आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये देखील आंदोलन सुरू आहे, परंतु आम्ही या ठिकाणी सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी तालुका बेसवर सुद्धा आंदोलन झालं पाहिजे यासाठी आज तहसीलदारांना निवेदन देऊन या मंत्र्यांची आणि या आमदारांची हकालपट्टी व्हावी असं जाहीर निवेदन दिलेलं आहे. निश्चितपणानं सरकारला जाग येईल असं या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो, नाही अन्यथा शिवसैनिक रस्त्यावर उतरतील एवढंच या माध्यमातून सांगतो आणि या कलंकित भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करावी अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.